सध्या हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये रात्रीच्या वेळेला गरम गरम वरण भात खाण्याची मजाच काही वेगळी असते. पण तोच तो वरण भात किंवा फोडणीचं वरण भात खाऊन कंटाळा येतो. तर आज जरा आपण वेगळ्या पद्धतीचं जेवण बनवणार आहोत. तर आज मी तुरीच्या दाण्यांची आमटी तयार करणार आहे. कशी करायची आहे आता आपण बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक पाव तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, सोलून घेतल्या, त्यामधले सगळे दाणे काढून घ्यायचे आहेत. आणि अशी ही तुरीच्या दाण्यांची आमटी हिवाळ्यामध्ये गरम गरम भातासोबत गरम गरम आमटी खायला खूप छान वाटते. तर त्यासाठी मी तुरीचे दाणे काढून घेतले होते. एका पॅनमध्ये अगदी थोडं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आता तुरीचे दाणे घातले आहेत. सोबतच 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातल्या. 3 ते 4 मिनटं अगदी मंद आचेवर दाणे आणि मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी थोडे शेंगदाणे घातलेले आहेत आणि सोबतच 1 टेबलस्पून ओलं खोबरं घातलेलं आहे. सर्व मिश्रण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आणि शेंगदाणे घातल्यामुळे आमटीला दाटसरपणा येतो. परतून घेतलेलं मिश्रण थंड होऊ देत आहे. तोपर्यंत इकडे मी फोडणीसाठी एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटोसुद्धा अगदी बारीक चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. मिश्रण आता थंड झालेलं आहे, तर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. तुरीच्या दाण्यांची खूप फाईन अशी पेस्ट करायची नाही आहे, तर जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी घालूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 2 ते 3 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी घालून घ्यायचं. त्यानंतर मग कांदा घालून घेतला आहे. पाव टीस्पून हिंग घातला. कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग चिरून घेतलेला टोमॅटो घातला. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे आमटीला छान अशी चव येते. आता आपण कोरडे मसाले घालून घेऊयात. तर त्यामध्ये पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा टीस्पून धणे जिरे पावडर घातलेली आहे. सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. आता मी ह्यामध्ये वाटून घेतलेलं तुरीच्या दाण्यांचं मिश्रण घालून घेतलं आहे आणि परतून घ्यायचं आहे.
तुरीचे दाणे मी आधीच पॅनमध्ये थोडं तेल घालून परतून घेतले होते, त्यामुळे ते थोडे शिजलेले आहेत. त्यामुळे आता मसाल्यामध्ये फार शिजवण्याची गरज नाही आहे. चवीनुसार मी मीठ घातलं आहे आणि आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी जरा जास्तच घालायचं आहे, कारण आमटी थंड झाल्यानंतर घट्ट येते. आता ही आमटी 8 ते 10 मिनिटं अगदी मंद आचेवर छान अशी उकळून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आमटीची चव पण खूप छान येते, कारण संपूर्ण अर्क ह्यामध्ये उतरला जातो, तर चव खूप छान वाटते. वरून मी चिरून घेतलेला अर्धा टोमॅटो आणि एक हिरवी मिरची घातली आहे, दिसायला छान वाटते. वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही आमटी गरम गरम भातासोबत तसंच भाकरीसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा खायला छान वाटते. तर आजची ही तुरीच्या दाण्यांची आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.